ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहणार पुणे, वारजे माळवाडी. तर आता त्या ताईंची मी काही दिवसापूर्वी कार्यक्रम केलाय आणि परत त्या ताईचा पण कार्यक्रम केलाय. तुम्ही दोघी नणंद भाऊजाई ना?
हो.
त्या दोघी नणंद भाऊजाई, दोघींचा कार्यक्रम केलाय. तर आता मला दोघींच्या परडी सारवायची आहे. तर पहा, बऱ्याच जणांनी मला असा प्रश्न विचारतात की पप्पा परडी सारवायची कशी, त्याच्यात काय टाकायचं, शेणामध्ये कशी परडी सारवायची. तर मी आता तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. तर आता हे गायचं शेण आहे, तर हे गायचं शेण घेतलंय आणि शेणामध्ये थोडंसं गोमूत्र पण टाकलंय. तर शेण, गोमूत्र, तसंच या ठिकाणी मी हे पहा दही घेतलंय, दूध घेतलंय, एक लिंबू पिळून घेतलंय, त्याच्यात थोडी साखर टाकले. दही, दूध, लिंबू, साखर हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता आणि हे सगळं एकत्र करून घेतलंय आणि आता मी त्याच्यामध्ये हळदी कुंकू सोडा, हे हळद आणि हे कुंकू. तर पहा, आपल्याकडे इथं गिरगाई आहे गोठ्यामध्ये आणि ह्या शुद्ध ठिकाणी आपण परडी सारवते. तर बऱ्याच जण काय म्हणतात की टब घेतलाय, आंघोळीचा टब आहे किंवा ह्याचा आहे, तर ह्या आंघोळीचा नाही, हे गायच्या शेणाची गोठ्यामध्ये गायांना पाणी पाजण्यासाठी, आंबवण्यासाठी, कुट्टीसाठी हे शुद्ध आहे, पवित्र आहे आणि ह्याच्यापेक्षा काही शुद्ध आणि पवित्र नाही आहे. घे, सायलेंट करून ठेवू. तर आता आपण याच्यामध्ये जरा पाणी हे करायचे, मिक्स करायचे आणि हां बस. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण परडी सारवणार आहे तर त्यावेळेस ना एकदम पातळ असं करायचंय आणि आता पातळ करून त्याच्यामध्ये परडी सारवायचे. कारण काय होतं, आपण जर लय असं हाताने जास्त चोळून जास्त नाही का हा लय हाताला हे लावला तर मग काय होणार आहे, त्या दशा हातामध्ये शिरायची भीती असते. म्हणून जरा वरच्या वरच्या हाताने शेण फक्त हे जे इन केलेले त्या इनमध्ये शेण गेलं पाहिजे, अशा पद्धतीने पहिल्या वेळेस सारवायचे. मग नंतरच्या वेळेस काय आहे, दशा आपल्याला हातामध्ये शिरणार नाहीत. मग नंतरच्या वेळेस आपण जरी दाबून जरी हाताने सारवले तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी परडी सारवायची आहे आणि गायच्या शेणातच परडी सारवायचे. बरेच जण काय म्हणतात की पप्पा गायचं शेण मिळत नाही. जर तुम्हाला गायचं शेण भेटलं नाही तर पहा, बाजारामध्ये गायच्या शेणाच्या गौऱ्या उपलब्ध आहे, तर त्या गायच्या शेणाची गौरी न्यायची किंवा तुम्ही गावाला जर गेला तर त्या ठिकाणी तुम्ही भरपूर शेण आणा आणि टेरेसला त्या शेणाचे असे मुटके करून वाळत ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्हाला परडी सारवायचे त्यावेळेस काय करायचे, तो मुटका पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि पाण्यात भिजत ठेवून मग त्याचं शेणासारखं होणार आहे. आणि फक्त त्याचा कलर काय आहे की शेण एकदम हिरवगार असतं हिरवा चाऱ्यामुळं, तर त्याचा कलर थोडासा जरा नाही का ते लय दिवसाचा असल्यामुळं किंवा वाळून ठेवल्यावर त्याचा कलर फक्त बदली होणार आहे. तर मग त्या शेणाने तुम्ही सारवले तरी चालणार आहे. तर आता शहरामध्ये काय होतंय, गायचं शेण मिळणं थोडंसं कठीण झालेलं आहे. आता कोण गाय एवढं पाळत नाही, कारण काय होतंय शहरामध्ये, इथं दाखवूया जवळ, आता सारवताना दाखवतो. तर शहरामध्ये काय होतंय, गायचं शेण मिळत नाही, कारण शहरामध्ये गाया पाळणं आता थोडंसं अवघड झालेलं आहे. गायांना खायला कुठून आणायचं, काय कुठून, हा मोठा प्रश्न उभा असतो. तसंच जाग्याअभावी लोक गाया आता पाळत नाही. आता आपली इथं जागा आहे त्याच्यामुळं आपण या ठिकाणी गाया पाळतोय. हा आता अशा पद्धतीने परडी सारवायची आहे. आणि ज्यांना कुणाला शेण पाहिजे नसेल तर आपल्या गोठ्यामध्ये येऊन तुम्ही शेण घेऊन जा. आपण काय पैसे वगैरे काही घेत नाही. बरेच जण शेण विकत देतात, तर आपण ह्या ठिकाणी शेण काय विकत देत नाही. तुम्ही ह्या ठिकाणी येऊन गायचं शेण घेऊन जावा आणि मी सांगितल्या पद्धतीने मुटके करून ठेवा त्याचे. तर अशा पद्धतीने तुम्ही परडी सारवायची आहे. मागं पाय लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही परडी सारवा. आणि परडी सारवली की मग आता ह्या ताईंचा आता कार्यक्रम झालेला आहे गेनमाईचा, तर खीर चपाती करायची. तर खीर चपाती करायच्या दोन पद्धती आहे. आता ही एकदम साधी पद्धत आहे, कारण आपण साध्या पद्धतीने त्यांना कार्यक्रम करून दिलाय, ही परडी सारून दिले. तर आता एकदम साध्या पद्धतीने आता घरी फक्त तांदळाची खीर चपाती करायची, देवीला एक नैवेद्य दाखवायचा, परडीमध्ये नैवेद्य भरायचा. ज्या दिवशी गुरु आपल्या हाताने परडी सारवून देतो तोपर्यंत ती परडी बाहेर जोगव्याला नेता येत नाही. किंवा अरे तुम्ही इकडं थांबा,
तू इकडं हो, पाय पाय लागेल परडीला.
तू एका ठिकाणी थांब ना बाळा, तुम्ही तिकडे
तुम्ही या तिकडे त्या साईडला होते.
तर जोपर्यंत परडी आपण परडी आहे ना सारवत नाही आणि गुरु परडी सारवून देत नाही तोपर्यंत परडी बाहेर आपल्याला भरायला पण नेता येत नाही, तोपर्यंत परडी भरायची नाहीये. तर अशा पद्धतीने आणि ज्या दिवशी आपल्याला गुरु परडी सारून देतील, परडी सारवल्याच्या नंतर आपण जोगव्याला मग त्या दिवशी खीर चपाती करायचे आणि येणाऱ्या पहिल्या मंगळवार शुक्रवार बघून आपण जोगव्याला जायचे. तर जोगव्याला जाताना पहिलं मातंग समाजाच्या घरी जोगव्याला जायचं आहे, कारण आई बघा मातंगाच्या घरी पहिली गेलेली आहे, त्याच्यामुळं हे मातंग समाजाच्या घरी पहिली परडी घेऊन आपल्याला जाणं गरजेचं आहे. कारण तुळजापूरच्या आईने मातंग समाज एकदम जवळ आईचे आहे, त्याच्यामुळे आपण तुळजापूरला गेलो की देवीच्या मंदिरातून बाहेर आलं की तिथं बघा मातंगी देवी आहे, तर मातंगी देवीला पण आपण जात असतो. तर तुम्ही नक्की पहिलं मातंग समाजाच्या घरी परडी घेऊन जायचे जोगव्याला. तर बघा, आणि तिथून नंतर 5 घरं जोगवा मागायचा आहे आणि 5 घरं जोगवा मागितल्यावरती जोगव्याचं जे आपण आणणार आहे तर ते त्या दिवशी आपण त्याचा नैवेद्य करायचा आहे आणि संध्याकाळी तो नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि देवासमोर कापूर पेटवायचा आहे, बाण पेटवायचा आहे, गळ्यामध्ये माळ घालायची आहे आणि पहिली गणपतीची आरती करायची, मग दुर्गे दुर्गभारीची आरती करायची आणि मग शंकराची आरती करायची. अशा 3 आरत्या करायच्या आणि तो जो पेटवलेला बाण पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि नंतर बाण तेलामध्ये किंवा दुधामध्ये शांत करायचा आहे. अशा पद्धतीने आपण जोगव्याचा जे जोगव्याहून आणलेल्या ह्याचं एक करायचं आहे, नैवेद्य करायचा आहे आणि तो नैवेद्य मग आपण खायचा आहे. तसंच आपण जोगव्याला जाताना काय करायचं, तर ही परडी घेऊन जायची, परडीमध्ये हा परशुराम घेऊन जायचा आहे, बाण पण न्यायचा आहे, गळ्यात माळ घालायची, हळदी कुंकाची कोयरी न्यायची आणि एक तेलाची वाटी न्यायची. आणि आपण जोगव्याला गेलं की दरवाजाच्या बाहेरूनच म्हणायचं आहे अंबाबाईचा जोगवा, हा शब्द म्हणायचा आहे, अंबाबाईचा जोगवा. आणि मग ते जे काय देतील जोगव्याला पीठ, मीठ, गव्हाचं पीठ देतील, ज्वारीचं देतील, बाजरी, सगळं पीठ आपण एकत्र घ्यायचं आहे. बरेच जण पीठ वेगवेगळं घेतात, तर असं वेगवेगळं घ्यायचं नाही, ते सगळं पीठ आपण एकत्र घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आईचा जोगवा मागा आणि जोगव्याचं आणलेलं नैवेद्य करून तुम्ही सर्व कुटुंब खावा. त्या जोगव्याचं जे महत्त्व आहे ते खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गुरूंकडून परडी सारून घ्या आणि नंतर मग घरी खीर चपाती करा. ओम काळेश्वरी. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर सर्वांनी मला कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायच्या आहेत. ओम काळेश्वरी.